नमस्कार, मी सुचिता. आज आपण घरच्या खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर 5 ते 6 लिटर दूध आटवून मी खवा बनवला आहे आणि त्यापासून हे गुलाबजाम बनवले आहेत. या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर केले आहेत की जेणेकरून गुलाबजाम जे आहेत ते रसरशीत बनतील आणि पाकात विरणार नाही. यामध्ये कणिक किंवा मैदा काय घालायचं किंवा सोड्याचं प्रमाण किती वापरायचं या सगळ्या टिप्स मी पुढे शेअर केल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही ते पाहू शकतात, अगदी छान खरपूस तळलेले गुलाबजाम आपले तयार आहेत. तर गुलाबजाम बनवण्यासाठी सर्वात आधी जर आपण खवा मार्केटमधून आणलेला असेल किंवा घरी जरी बनवलेला असेल तरी त्याला व्यवस्थित मळून घेणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यामध्ये जर गुठळ्या असतील किंवा बऱ्याच वेळा खवा उघडा ठेवल्यावर त्याच्यावरचं जे आवरण असतं ते कडक होतं, तर ते सगळं मिक्स होण्यासाठी असं हाताने रगडून रगडून त्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचा की जेणेकरून गुलाबजाम वळल्यानंतर त्याच्यावर क्रॅक किंवा भेगा पडायला नकोत आणि ते गुलाबजाम तळल्यानंतर त्याच्यावरच्या भेगा दिसतात आणि ते पाकात टाकले की ते विरतात, फुटतात. म्हणून काय करायचं की अगदी जो खवा आहे आपल्याला व्यवस्थित असा हाताने रगडून घ्यायचा आहे. साधारण अर्धा पावशेर रव्यासाठी मी इथे 1 चमचा कणिक घातले आहे. तुम्ही त्याऐवजी मैदा देखील घालू शकता. तर हा 3 पावशेर खवा आहे, तर त्यामध्ये मी 3 चमचे कणिक घातलेली आहे. कणिक व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी चुटकीभर यामध्ये मी खायचा सोडा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला ज्या आकाराचे गुलाबजाम हवे आहेत त्या आकाराचे गुलाबजाम यामध्ये आपल्याला वळून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं की गुलाबजाम इथपर्यंत तर व्यवस्थित येतात, पण ज्यावेळी आपण तळतो तेव्हा ते तेलामध्ये विरतात किंवा फुटतात. तर अशा वेळी काय करायचं ही ट्रिक मी पुढं शेअर केली आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण गुलाबजाम ज्यावेळी तेलात सोडतो तर ते तेल एकदम कडक असतं आणि गुलाबजामचं वरचं आवरण तर कडक होतं पण आतमध्ये कच्चे राहतात. तर तसं न होण्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि त्या प्रकारे आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळे गुलाबजाम असे वळून घेत आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की तळताना आपण ज्यावेळी झाऱ्या किंवा उचटण्याचा वापर करतो तर तेच गुलाबजामला लागून गुलाबजाम तुटतात. तर अशा वेळी काय ट्रिक वापरायची हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्याचे साधारण 100 गोळे व्हावेत अशी माझी अंदाज आहे, पण बघूयात आता किती होतात. तर इथे सगळ्यांनी हेल्प करून मी साधारण इथे 80 गोळे आपले हे गुलाबजामचे झालेले आहेत. हा 3 पावशेर खवा होता तर त्याचे 80 गुलाबजाम झालेले आहेत. साधारण मीडियम आकाराचे असे मी वळून घेतलेले आहेत. इथे कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. बरेच लोक तुपामध्ये पण तळतात, तर इथे मध्यम आचेवर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा, मी ज्यावेळी झाऱ्याने हे गुलाबजाम उलटायचा प्रयत्न करते त्यावेळेस ते तळाशी चिटकलेले असतात आणि ते तुटतात. तर असं होऊ नये म्हणून पुढे आपण एक ट्रिक पाहणार आहोत की जेणेकरून गुलाबजाम तळताना आपल्याला झाऱ्याचा वापर करावा लागणार नाही आणि गुलाबजाम देखील आपले तेलामध्ये विरणार नाहीत. तर इथे हा घाणा मी झाऱ्याच्या मदतीने असं तेल उडवत उडवत तळून घेत आहे आणि पुढचा जो गुलाबजामचा घाणा आहे त्याचं आपण ती ट्रिक यूज करून पाहणार आहोत की गुलाबजाम फुटतायत की नाही फुटत आहे. तर इथे एक गुलाबजाम माझा फुटलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण काढून घेऊयात. पाक मी शेजारी तयार करायला ठेवलेला आहे. तर आता यानंतर आपण दुसरी बॅच जी गुलाबजामची आहे ती तळून घेणार आहे. झाऱ्याचा वापर न करता कढई अशी मागे पुढे मागे पुढे करत आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत की जेणेकरून त्याला झाऱ्या देखील लागणार नाही आणि ते तुटणार नाही आणि एकसारखे खालून वरून तळले जातील. तुम्ही ते पाहू शकता, काहीच करायचं नाही आहे, चिमट्याने कढई धरायची आहे आणि अशी मागे पुढे मागे पुढे करत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेल मध्यम आचेवर ठेवायचं आहे की जेणेकरून व्यवस्थित आतपर्यंत तळले जातील आणि शेवटी आपल्याला हे झाऱ्याने तेल निथळून गुलाबजाम काढून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, एकसारखे गुलाबजाम तळले गेलेले आहेत. ही मला सासूबाईंनी सांगितलेली ट्रिक आहे. अनुभवातून माणूस खूप काही शिकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजाम आपण तळून घेतलेले आहेत. शेजारी पाक देखील गरम आहे. गुलाबजाम तळून घेतले की लगेच तेल निथळल्यावर आपल्याला ते पाकात सोडायचे आहेत की जेणेकरून गरम आहेत तोपर्यंतच ते पाकात मुरतील. हे गुलाबजाम मी पाकामध्ये घालत आहे आणि पाकामध्ये घातलेले गुलाबजाम देखील आपल्याला चमच्याने वर खाली करायचे नाहीये, तर ते देखील वर खाली करण्यासाठी आपल्याला पातेलं थोडंसं हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून खालचे गुलाबजाम वर आणि वरचे खाली जातील. तुम्ही ते पाहू शकता व्हिडिओमध्ये. ही ट्रिक वापरल्याने गुलाबजाम फुटणार देखील नाही आणि व्यवस्थित त्याला पाक देखील लागेल. तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित पाक आपला वर आलेला आहे. गुलाबजाम मस्त मुरत आहेत. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ते पाहू शकता अगदी रसरशीत असा गुलाबजाम आपला तयार आहे. मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. अजिबात विरलेले नाहीयेत, आतपर्यंत तळले देखील गेले आहे आणि पाक देखील आतपर्यंत व्यवस्थित मुरला आहे. तर साधारण तासभर हे झाकून ठेवायचे आणि खाण्यासाठी तयार आहेत आपले घरच्या खव्याचे गुलाबजामुन. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.